सोलापूर जिल्हा कधी काळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, आधी शरद पवार आणि नंतर अजित पवार यांच्या वर्चस्वाखाली काम करणारा जिल्हा. जोडीला सुशील कुमार शिंदे यांच्या काँग्रेसची ताकद होतीच, पण जसजसा राज्यामध्ये भाजपचा प्रभाव वाढत गेला तस तसा तो सोलापुरात सुद्धा दिसून आला. एक एक नेते भाजपच्या गळाला लागत गेले. अकलूजचं मोहिते पाटील घराणं सुद्धा भाजपच्या आधी गळाला लागलं. पण दोन हजार चोवीस ला भाजपकडनं लोकसभेचं तिकीट मिळणार नाही याची जाणीव होताच मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीत घर वापसी केली. तिकडं भाजप तिकीट देणार, आपण आमदार होणार अशा आशेत असणाऱ्या उत्तमराव जानकरांनी सुद्धा दोन हजार चोवीस ला भाजपला रामराम ठोकत शरद पवारांची तुतारी हातात घेतली. फडणवीसांच्या विरोधात जात आपले वर्षानुवर्षांचे शत्रू असणाऱ्या मोहिते पाटलांशी त्यांनी हातमिळवणी केली. पण या सगळ्यात सोलापूरच्या राजकारणात साधारण सहा वर्षांपूर्वी एंट्री केलेल्या राम सातपुतेंनी मात्र सगळ्यांशीच पंगा घेत सोलापुरात रंगत आणली. दोन हजार एकोणीस ला मोहिते पाटलांच्या पाठिंब्याने आमदार झालेले सातपुते पुढे मोहिते पाटलांचेच कट्टर विरोधक झाले. चोवीसच्या लोकसभेला बीडचं पार्सल बीडला पाठवून देणार असं म्हणत मोहिते पाटलांनी आधी लोकसभेला आणि नंतर विधानसभेला राम सातपुतेंना पराभवाची धूळ चारली. पण हा संघर्ष तिथेच थांबला नाही. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राम सातपुतेंनी त्यांच्या पत्नीला निवडून आणत उत्तम जानकरांच्या मुलाचा पराभव केलाय. त्यामुळे सोलापुरात पुन्हा एकदा राम सातपुतेंनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. पण राम सातपुते विरुद्ध मोहिते पाटील हा संघर्ष आणि वाद नेमका कसा सुरू झाला? ज्यांनी निवडून आणलं त्यांच्यावरतीच सातपुते का उलटले? लोकसभा आणि विधानसभेला हरल्यानंतर जिल्हा परिषदेला मोहिते पाटील प्लस जानकर या ताकदीला राम सातपुते कसे पूर्ण उरले आणि हत्येच्या कटाचा नेमका विषय काय झालाय? सगळी स्टोरी पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. राम सातपुते मूळचे बीड जिल्ह्यातले, पण आई वडील ऊसतोड कामगार म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या कारखान्यावर काम करत असल्यानं त्यांचं कुटुंब सोलापुरात स्थायिक झालं. राम सातपुतेंनी एका मुलाखतीत स्वतःच सांगितलंय की त्यांच्या घरातले ते पहिलेच व्यक्ती ज्यांनी पाचवी नंतरचं शिक्षण घेतलं. घरची परिस्थिती बेताची असताना राम सातपुते उच्च शिक्षणासाठी पुण्याला आले आणि आपल्या विद्यार्थी दशेतच ते एबीव्हीपीच्या संपर्कात आले. आंदोलनांच्या माध्यमातून ते सातत्यानं ऍक्टिव्ह राहत गेले. भाजपच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी आपली लाईन आणखीनच मोठी करायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात भाजपमध्ये नव्या नेतृत्वांना उभं करण्यात, त्यांना संधी देण्यात देवेंद्र फडणवीस हे आघाडीवर होते. राम सातपुतेंसारखा नवखा आणि युवा चेहरा सुद्धा त्यांच्या नजरेतनं सुटला नाही. सातपुतेंचा आंदोलनांमधला आक्रमक पवित्रा, त्यांचा संघांच्या विचाराशी असलेला कनेक्ट, या सगळ्या गोष्टींमुळे फडणवीसांनी राम सातपुतेंना पहिल्याच फटक्यात आमदारकीचं तिकीट दिलं.
ते सुद्धा कुठनं, तर एस सी राखीव असलेल्या माळशिरस या मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यातल्या मतदारसंघातनं. खरं तर दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीतनं लोकसभेचं तिकीट न मिळालेलं मोहिते पाटील कुटुंब हे शरद पवारांवर नाराज झालेलं. आपल्या अकलूजच्या शिवरत्न बंगल्यासमोर समर्थकांचा भव्य असा मेळावा घेत मोहिते पाटलांनी शरद पवारांची साथ सोडत मोदींच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलेला. पण भाजपात आलेल्या मोहिते पाटलांना लगेचच तिकीट देण्याची घाई फडणवीसांनी केली नाही. त्यांना मोहिते पाटलांच्या ताकदीची परीक्षाच घ्यायची होती. त्यामुळे फडणवीसांनी मोहिते पाटलांवर जबाबदारी टाकली ती दोन मतदारसंघाची. माढा लोकसभेतनं रणजितसिंह निंबाळकरांना निवडून आणायची आणि विधानसभेला माळशिरसमधनं राम सातपुतेंना निवडून आणायची. लोकसभेला मोहिते पाटील प्लस जानकर अशी ताकद मागे राहिल्यानं रणजित निंबाळकरांनी माळशिरसमधनं चक्क लाखांचं लीड घेतलं आणि ते निवडून आले. मोहिते पाटलांनी सुद्धा भाजपला आपली ताकद दणक्यात दाखवून दिली. लोकसभेला भाजपच्या रणजित निंबाळकरांना निवडून आणण्यात आपली ताकद दाखवलेले उत्तमराव जानकर आता माळशिरस विधानसभेचं भाजपचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. पण देवेंद्र फडणवीसांनी जानकरांना डच्चू दिला आणि राम सातपुतेंना मैदानात उतरवलं. त्यामुळे राम सातपुतेंना निवडून आणायची जबाबदारी मोहिते पाटलांच्या खांद्यावर आली. इकडे जानकर राष्ट्रवादीत गेले आणि तिकडून लढले. समोर जानकरांसारखा तगडा उमेदवार असल्यानं ही गोष्ट सोपी असणार नव्हती. पण मोहिते पाटलांनी जोरदार ताकद लावली, शेवटपर्यंत लावून धरलं आणि दोन हजार मतांनी का होईना राम सातपुते निवडून आले, आमदार झाले. मोहिते पाटलांनी फडणवीसांना दिलेला शब्द पाळला. त्यांचे दोन शिलेदार स्वतःच्या जिल्ह्यात खासदार आणि आमदार केले. पण हीच खरी सुरुवात होती संघर्षाची, मोहिते पाटलांच्या ताकदीला आव्हान देण्याची, त्यांच्याच वर्चस्वाला सुरुंग लावण्याची. राम सातपुते आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून भाजपनं सोलापुरात आपले हातपाय पसरायला सुरुवात केली. ज्या मोहिते पाटलांनी निवडून आणलं त्यांच्याशी सातपुते आणि निंबाळकर जोडीचं पटेनासं झालं. मूळचे भाजप आणि संघाच्या मुशीत तयार झालेले राम सातपुते आपल्या मतदारसंघात हिंदुत्व आणि आक्रमक राजकारण करायला लागले. मोहिते पाटलांच्या प्रभावातनं लगेचच बाहेर पडत राम सातपुतेंनी स्वतःचं वेगळं राजकारण सुरू केलं आणि इथंच फाटाफूट व्हायला लागली. मोहिते पाटलांना कुठल्याच निर्णय प्रक्रियेत न घेणं, पक्षाच्या कार्यक्रमात सुद्धा आपलाच वर्चस्व ठेवणं अशा गोष्टी राम सातपुते करायला लागल्यानं मोहिते पाटील सुद्धा अस्वस्थ व्हायला लागले. मधली पाच वर्ष भाजपमध्ये राहून सुद्धा मोहिते पाटील विरुद्ध राम सातपुते अशा सुप्त संघर्षाला सुरुवात झाली होती आणि हाच संघर्ष सगळ्यात जास्त उफाळून आला तो दोन हजार चोवीसच्या लोकसभेला. दोन हजार एकोणीसला केलेला पैरा भाजपनं दोन हजार चोवीसला धैर्यशील मोहित्यांना माढ्याचं तिकीट देत फेडावा अशी मोहिते पाटील कुटुंबाची अपेक्षा होती. तशा बैठका झाल्या, आपल्यालाच तिकीट मिळेल अशी अपेक्षा मोहिते पाटलांना लागलेली. पण इकडं माढ्यातनं पुन्हा एकदा रणजित नाईक निंबाळकरच उतरणार याची तयारी राम सातपुते आणि निंबाळकरांनी जोरदार केली होती. देवेंद्र फडणवीस हे आपल्या निंबाळकरांनाच तिकीट देणार हे ठामपणे हे दोन्ही नेते सांगत होते.
झालं सुद्धा तसंच. माढ्यातनं रणजित निंबाळकरांना तिकीट मिळणार याचा अंदाज मोहिते पाटलांना आला आणि त्यांनी लगोलाग शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत तुतारी हातात घेतली. त्यांच्या सोबतीला उत्तमराव जानकरांचा पाठिंबाही होता. इकडे फडणवीसांनी सुद्धा मोहिते पाटलांना न जुमानता आपल्या मुशीत तयार झालेल्या, आपल्या ऐकण्यात असलेल्या रणजित निंबाळकरांना माढ्यातनं तर राम सातपुतेंना सोलापुरातनं मैदानात उतरवलं. आता खरी ठिणगी पेटली होती. मोहिते पाटलांनी निवडून आणलेले दोन्ही शिलेदार आता मोहिते पाटलांच्याच विरोधात उभे ठाकलेले. मग सामना सुरू झाला तो माढ्यातनं धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजित निंबाळकर आणि सोलापुरातनं भाजपचे राम सातपुते विरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे असा. राम सातपुतेंना आपण पहिल्यांदा निवडून आणलं तरी ते आपल्यावरतीच उलटले याचा राग मोहिते पाटलांच्या मनात होता. त्यांनी प्रणिती शिंदेच्या मागे आपली सगळी ताकद लावली. बीडचं पार्सल आता बीडला पाठवा अशी गर्जना धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभेच्या प्रचारात केली. शिवरत्न बंगल्यावर शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील, सुशील कुमार शिंदे अशी त्रिमूर्ती एक झाली आणि भाजपच्या या दोन्ही शिलेदारांचा पराभव करण्यात मोहिते पाटलांना यश आलं. निंबाळकर आणि सातपुतेंचा पराभव करून मोहिते पाटलांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं. आता त्यानंतर आली ती पुढची विधानसभेची निवडणूक. लोकसभेला हरले असले तरी विधानसभेला राम सातपुते पुन्हा एकदा मैदानात आले. पण यंदा त्यांच्या मागे मोहिते पाटलांची ताकद नव्हती. समोर पुन्हा एकदा उत्तम जानकर होते. जानकरांनी सुद्धा मोहिते पाटलांच्या साथीनं शड्डू ठोकला आणि राम सातपुतेंना सलग दुसरा पराभव पाहायला लागला. मोहिते पाटील सातपुतेंना आणि भाजपला वरचढ ठरले होते. गेल्या चार पाच वर्षात भाजपनं आपली ताकद माळशिरस आणि अकलूजमध्ये वाढवली असली तरी मोहिते पाटील या नावामागची ताकद या सगळ्याला पुरून उरली होती. दोन्ही पराभवानंतर मात्र दरम्यानच्या काळात भाजपने आपले काही ऑपरेशन्स राबवायला सुरुवात केली. जसं की फडणवीसांचे विश्वासू जयकुमार गोरे यांना सोलापूरचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. त्यांच्या माध्यमातून फडणवीसांनी सोलापुरात ताकद वाढवायला सुरुवात केली. गोरे, निंबाळकर, सातपुते अशी तिकडी ही मोहिते पाटील आणि जानकरांच्या विरोधात लढायला लागली. अनेक नेते, कार्यकर्ते यांचे पक्षप्रवेश घेत सोलापूर आपल्या ताब्यात घेण्याचा प्लॅन भाजपने केला होता. पुन्हा आली नगर परिषदेची निवडणूक. भाजपनं अकलूज नगर परिषदेत पूर्ण ताकद लावली, पण इथं सुद्धा भाजपला अपयश आलं. धैर्यशील मोहिते पाटलांनी बावीस चार असा भाजपचा निकाल लावत घायल हू इसलिए घातक हू असं म्हणत भाजपला पुन्हा एकदा शिंगावर घेतलं. या सगळ्यात मात्र नंतर आलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं जोरदार कमबॅक केलं, आपली एक हाती सत्ता आणली. पण हे सगळं होत असताना अकलूज आणि माळशिरस इथल्या स्थानिक राजकारणात मात्र विजय मिळवणं भाजपला अजूनही जमलं नव्हतं. ती गोष्ट अजूनही बाकीच होती. मग आला तो शेवटचा डाव, अर्थात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा.
जिथं खरा निकाल लागणार होता. राम सातपुतेंसाठी तसा हा शेवटचा चान्स होता कमबॅक करण्याचा आणि मोहिते पाटलांसाठी शेवटची संधी होती सातपुतेंना पूर्णपणे नामोहराम करण्याची. दोन्हींकडनं डाव टाकण्यात आले. माळशिरसमधल्या नऊ जागांसाठी उमेदवार मैदानात आले. इकडून राम सातपुतेंनी आपल्या पत्नी संस्कृती सातपुते यांना दहिगावमधनं मैदानात उतरवलं होतं, तर तिकडून उत्तम जानकरांचा मुलगा जीवन जानकर यांना दहिगावमधनं संधी देण्यात आली. जानकर आणि मोहिते पाटलांनी हा डाव टाकला. फाईट वन टू वन झाली, घासून झाली. राम सातपुतेंच्या पत्नीनं इथनं विजय मिळवला आणि सातपुतेंचा पराभवाचा वनवास संपला. जानकरांच्या मुलाला पराभूत केलं याहीपेक्षा पुढे डबल ताकद असताना पत्नीला एकट्याच्या जीवावर निवडून आणलं याचा आनंद राम सातपुते यांच्या चेहऱ्यावरनं ओसंडून वाहत होता. पण दुसरीकडे मात्र राम सातपुतेंनी नऊ पैकी फक्त दोनच जागा निवडून आणल्या, सहा जागा तर आमच्या निवडून आल्या हे मोहिते पाटील सातत्यानं सांगत राहिले. पण राम सातपुतेंसाठी जागांच्या आकड्यांपेक्षा ज्या जानकरांनी आपल्याला विधानसभेला हरवलं त्यांच्या मुलाला आपल्या पत्नीनं जिल्हा परिषदेत धूळ चारली याचा आनंद जास्त मोठा होता. त्यामुळे ते सातत्यानं आपण कसे जिंकलेलो आहोत हे सांगत राहिले. पण माळशिरसमध्ये दीड वर्षांपूर्वी निवडून आलेले उत्तम जानकर आपल्या मुलाला जिल्हा परिषदेला का निवडून आणू शकले नाहीत? तर स्थानिक पत्रकार असं सांगतात की मूळ दहिगावमध्ये भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे, तिथं पूर्वीपासून भाजपची आणि आर एस एसची ताकद आहे. त्यात राम सातपुतेंनी बाकी जागांवर लक्ष देण्यापेक्षा आपल्या पत्नीला निवडून आणणं हे एकच मिशन ठेवलं, त्यामुळे त्यांची आणि भाजपची ताकद एक झाली. दुसरीकडे आपल्या चार महिन्यांच्या मुलाला कडेवर घेऊन प्रचार करणाऱ्या संस्कृती सातपुते यांना भावनिक लाटेचा सुद्धा इथं फायदा झाला आणि घरच्या मैदानावर जानकरांचा मुलगा पराभूत झाला. बाहेरून आलेल्या राम सातपुतेंनी प्रस्थापितांच्या विरोधात आपलं बस्तान बसवल्यानं या विजयाची जोरदार चर्चा झाली. बरं, मोहिते पाटील गट असाही दावा करतोय की सातपुतेंना एकाच ठिकाणी अडकून ठेवण्यासाठी आम्ही तिथं जानकरांच्या मुलाला उतरवलं, त्यामुळे आम्हाला बाकी ठिकाणची निवडणूक सोपी झाली. थोडक्यात मोहिते पाटील हे निवडून आलेल्या सहा या आकड्यामुळे आम्हीच जिंकलो असा दावा करतायत, तर दुसरीकडे काल परवापर्यंत मोहिते पाटलांमुळे निवडून आला असा शिक्का बसलेले राम सातपुते मात्र समोर मोहिते पाटील प्लस जानकर अशी तगडी ताकद असताना आपण बायकोला निवडून आणत किंग मेकर ठरलो असा आनंद व्यक्त करतायत. पण डाव अजूनही बरोबरीत सुटलेला नाहीये. आता या संघर्षाचा पुढचा अंक सुरू झालाय. या सगळ्यामध्ये आता राम सातपुतेंच्या हत्येचा कट रचला गेलेला असा खळबळजनक दावा मंत्री जयकुमार गोरेंनी केलाय आणि या सगळ्यात धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या बंधूंचा हात असल्याचा आरोप राम सातपुतेंनी केलाय. त्यामुळे हा संघर्ष पुढच्या काळात आणखीनच धुमसत राहणार हे मात्र नक्की. या संपूर्ण संघर्षाबद्दल आणि सोलापूरच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मत आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.